नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांचे स्मारक म्हणजेच सहाव्या टप्प्यातील काम. दिनांक 24/9/2024 रोजी सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरातील युवा नेते सुहास बाबर यांनी टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याचे काम लवकरच सुरू होणार असून या कामाचे भूमिपूजन 2 ऑक्टोबर रोजी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि शंभूराजे देसाई, मंत्री उदय सामंत व काही मंत्रिमंडळाच्या उपस्थितीत होणार असून त्याच दिवशी महात्मा गांधी महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी मेळाव्याचेही आयोजन करण्यात असल्याबाबतची माहिती तानाजी पाटील, युवा नेते सुहास बाबर यांनी प्रसार माध्यमांना दिली. IndiaNews28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.